Aditya hospital Sangli register बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. पत्रकारांशी संवाद साधताना भाजपाने केला आरोप, पृथ्वीराज पाटील अधिकृत उमेदवार आहेत. मी सांगलीकर जनतेला आवाहन करतो की भाजपामध्ये फक्त राहुल गांधी यांच्यावरच टीका केली जाते, असे सांगून त्यांनी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले आहे.
मी बघा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला लढण्याचा अधिकार. अनेक जण इच्छुक असतात उभं राहण्यासाठी, परंतु एकालाच तिकीट मिळते. आता आमच्या पक्षानं सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण यांना अधिकृत उमेदवार म्हणून उभं केलेलं आहे.
पृथ्वीराज पाटील.
पृथ्वीराज पाटील साहेब अधिकृत उमेदवार असल्यामुळं त्यांनाच जनतेनं मतदान करावं, त्यांनाच जनतेनं मतदान करावं, अशी आमची भूमिका आहे. त्याच्याऐवजी आता चर्चा अशीच होते की हे सरकार गेलं की, कारण त्या टीव्हीमधल्या जाहिरातीकडे बघितलं आपण तर दोन महिला एकमेकींना सांगत असतात की आता आपल्याला 1500 रुपये मिळत आहेत आणि उद्या भाजपाचं सरकार नसेल तर ही योजना बंद होईल, अशी ॲड आहे. आणि त्याच्यात म्हणते दुसरी की नाही, आता भाजपाला निवडून दिलं तर आम्हाला 2100 रुपये मिळतील. ही योजना आम्ही बंद करू देणार नाही, परंतु या योजनेचं नाव वेगळ्या पद्धतीनं करून महालक्ष्मी योजना ही आणून प्रत्येक महिलेला, प्रत्येक कुटुंबातल्या महिलांना, लाडकी बहीण असेल किंवा आई असेल, यांना प्रत्येक महिन्याला 3000 रुपये आम्ही देण्याची घोषणा आमच्या पंचसूत्री कार्यक्रमामध्ये करण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा आपण बघत आलोय, सततच्या आत्महत्या वाढू लागलेल्या आहेत. त्या रोखण्यासाठी सरकारनं ठरवलेलं आहे की 3 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ आमचं सरकार करेल आणि जे शेतकरी रेग्युलर कर्जफेड करत असतील तर त्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर त्यांना दिलं जाईल. एवढंच नव्हे तर शेतकऱ्यांच्या मालाला किफायतशीर भाव मिळावा यासाठी सुद्धा सरकारनं आमचं सरकार आल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करू. नोटबंदीच्या काळामध्ये आपण बघत असाल की म्हणजे घोषणा अगोदर केली की मोदी साहेबांनी की प्रत्येक वर्षी आम्ही बेरोजगारांना 2 कोटी नोकऱ्या देऊ. 10 वर्षामध्ये 20 कोटी नोकऱ्या आतापर्यंत मिळायला पाहिजे होत्या आणि देशाची गरिबी हटवायला पाहिजे होती, परंतु दुर्दैवानं 20 कोटी राहू द्या, परंतु नोटबंदीमुळे अनेक कारखाने उद्ध्वस्त झाले आणि त्यामुळं कारखाने बंद पडले आणि जो कामाला असणारा कामगार आहे तोही देशोधडीला लागला. म्हणजे रोजगार निर्मिती राहिली बाजूला, नोकऱ्या देण्याचं राहिलं बाजूला, पण नोटबंदीच्या काळामध्ये प्रचंड प्रचंड असं नुकसान या देशातल्या जनतेचं झालं. लोकशाही टिकली पाहिजे, भारतीय संविधान वाचवलं पाहिजे ही भूमिका घेऊन ते मैदानात उतरलेली 2 मोठ्या यात्रा त्यांनी काढल्या. ना भूतो ना भविष्यती अशा पद्धतीच्या या यात्रा झाल्या आणि त्यामुळं देशातले लोक खडबडून जागे झाले आणि त्यांना वाटू लागलं की आता आम्हाला जे अधिकार संविधानानं प्राप्त करून दिलेले आहेत त्या सगळ्या अधिकारावर गदा येण्याची किंवा संकट येण्याचं सुरू झालेलं आहे आणि म्हणून आपण ही राज्यघटना वाचवली पाहिजे. जात, धर्म, प्रांत, भाषा याच्या पलीकडे जाऊन ही राज्यघटना जनतेचे हक्क, जनतेचा अधिकार अबाधित राहिला पाहिजे ही भूमिका जनतेनं घेतली आणि त्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा रिझल्टही आपल्याला बघायला मिळाला. नरेंद्र मोदी आणि अमित शाह आणि RSS यांनी या देशाचं संविधान बदलण्याचा घात घातलेला होता. त्या अगोदर अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना त्यांनी सुद्धा या देशाच्या घटनेचं डायरेक्ट और इनडायरेक्ट त्याच्यामध्ये बदल करण्याचं सुतोवाच एक कमिटी स्थापन करून केलेलं होतं. ते कारस्थान माननीय आमच्या नेत्या सोनियाजी गांधी यांनी हाणून पाडलं आणि आता पुन्हा या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांनी सांगितलं की आम्हाला संविधान बदलायचं आहे, आम्हाला मनुवादी संविधान या ठिकाणी निर्माण करायचं आहे, असं सुतोवाच सुद्धा त्यांच्याच अनेक नेत्यांनी केलेलं होतं. आणि मोदींची घोषणाच होती, अबकी बार 400 पार. याचाच अर्थ असा आहे की 400च्या वर जर ते गेले तर राज्यघटना बदली करण्यासंबंधी ती भूमिका घेऊ शकतात. परंतु दुसरी एक अडचण त्यांना या निमित्तानं नजरेसमोर आली की या देशामध्ये 28-30 राज्य आहेत, त्याच्यापैकी निम्म्या राज्यांनी, म्हणजे 30 राज्य असतील तर 15 राज्यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये बहुमतानं राज्यघटना बदली करण्यासंबंधीचा ठराव पारित केला पाहिजे, तरच राज्यघटना बदली करण्यासंबंधीची भूमिका त्यांना पार पाडता येईल. राज्यघटना अबाधित राहण्यासाठी लोकांनी प्रयत्न केले. आमच्या जवळजवळ 30-35 जागा कमी पडल्या, अदरवाईज केंद्रामध्ये आमचं सरकार असतं, परंतु आमच्या काही जागा जवळजवळ 69 जागा आमच्या 1000 ते 2000च्या फरकानं पडल्या. तेवढ्या जर आल्या असत्या तर ॲब्सोल्यूट मेजॉरिटी आमच्या इंडिया आघाडीला मिळाली असती. आणि ही जातीवादी भूमिका घेणारे भाजप सरकार आणि इथं त्यांची निवडणूक लढवणारे त्यांचे प्रतिनिधी यांना मोठी चपराक बसली असती.